हॅलो एव्हरीवन, कसे आहे सर्व? मजेत ना? मी पण मजेत नाही आहे सध्या. तुम्ही पाहत असाल मागं पसारा बा किती पडला आहे. ॲक्च्युली काल काय झालं, माझ्या हलगर्जीपणामुळे माझं मायग्रेन उमटलं. आता तुम्ही म्हणाल कसं? ॲक्च्युली पाच सहा दिवसापासून आहे की नाही, म्हणजे थोडासा पोटाचा प्रॉब्लेम चालू होता. तर मी म्हटलं आता मग काल म्हटलं जेवण कमी करा थोडं, तर मग काल एकच पोळी जेवली मी. मग संध्याकाळी सईला जेव्हा ट्युशनला आणायला गेली आणि खूप भूक लागली खूप, मग काय तर ऑइली खाल्लं, समोसा. घरी गेली आणि जो हे हा भाग उमळला माझा रात्रभर. अजूनही म्हणजे ना याच्यातच आहो मी. म्हणजे मायग्रेन उमटलं म्हणजे असं सुस्त होते माणूस, असं काहीच नाही करावं वाटत, इतकं दुखते, टी व्ही नाही पाहावं वाटत, लाईट पहा. अजूनही मी हे सहन नाही करू शकत. नाही, दुखणं तर कमी आहे पण हे असं भाग असा पकडलेला आहे माझा, खूपच खराब. त्यात सिलेंडर नव्हतं, सकाळी सईची शाळा, मग खालून मोठ्या घरूनच मग सईला डब्बा पाठवला, सईचा डब्बा दिला त्यांनी. पालक ते ते खाली पण पराठे केले ते पालक पराठे दिले खाली. मग काय सकाळी काहीच नाही केलं मी, आंघोळी नाही केली काल, तशी तशीच आहे बघ, काहीच नाही केलं अजूनही. म्हणजे मी झोपलीच होती, चहा मांडायचा आहे सईसाठी म्हणून उठली. तर मग आणि डिस्टर्बन्स एवढं की मी असं थोडंसं मेडिटेशन अल्फा ले अल्फामध्ये जाऊन शी म्हणजे ते मेडिटेशनमध्ये म्हणतात ना ते वर प पाहून अल्फा लेवलवर जाऊन झोपत झोपते. तर मग कसं आपलं थोडंसं कॉन्सन्ट्रेशन झालं मेडिटेशन टाईप, तर ते मग इकडे आपण लक्ष इकडे दुर्लक्ष होऊन जाते डोक्यावर, तर बसते. माझं खूप वेळा असं झालं आहे. मग मी त्या लेवलवर जाऊन मी मेडिटेशन टाईप झोपून राहिली होती. सकाळीच्या पप्पानं एकदम पाच वाजता उठवलं. पहिले एक तर ते शाळेसाठी अलाराम लावतो ते, बापरे गालावर काय झालं, माय गॉड, काय बेंड बांड येऊन राहिले काय? फर्स्ट टाईम आहे आता हे चेहऱ्यावरून राहिलं माझ्या. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर पाच वाजता ते ए सी सा अलारामसाठी उठली, असं कंटिन्यू झोप पाहिजे. हां, त्याच्यानंतर मग ए सी बंद कर म्हणे, थंडी वाजून राहिली. तर मी त्यांच्याजवळ त्यांच्याजवळ मी <laughs> रिमोट देऊन दिलं, तरी म्हणे तुला सा- तरी अजून मग अर्ध्या घंट्यानं ओरडले, म्हणे तुला सांगितलं म्हणे ए सी बंद करायला. म्हटलं ए सी तुमच्याजवळच रिमोट रिमोट ए सीचं रिमोट दिलं म्हटलं, त्याच्यातच मग सकाळी सकाळीच वाद. नंतर हे बाई सई थोडीशी झोपा झोपेतून उठायसाठी त्रास देऊन राहिली होती, त्याच्यात मलाच राग येतो, उठवलं नाही. अरे म्हटलं माझं डोकं दुखून राहिलं. तर मग माणसाचं तुम्हाला माहीत आहे, हो ते नेहमीचंच आहे. म्हटलं अरे असं नाही ना. मग खाली डब्बा बिब्बा दिला, सिलेंडर तर नव्हतंच घरी. मग झोपली. मग याचे पप्पा आंघोळीला गेले, मग तिथून बोंब तिथून मी तर झोपलीच होती बरं. मी म्हणजे आराम अशी करत होते की बा आपण शांत गाढ अशी थोडीशी अजून झोप लागली तर बा आपलं माइंड डायव्हर्ट होऊन आपल्याला बसून जाईल डोकं.
बो पाणी संपलं ना बाथरूममध्ये, त्याच्यासाठी ओरडून रश्मी रश्मी उठली बाई. ते झालं. त्याच्यानंतर मग गुरुला सोडून देतो म्हणे, झोपली होती बरं मी, गुरुला पण सोडून देतोच ना अकरा वाजता. म्हणे रश्मी रश्मी मी सोडून देतो म्हणे. मी म्हटलं काहून डिस्टर्ब करून राहिली, तेव्हाही उठली. म्हणजे अशी कंटिन्यू हेच नाही झाली माझी, ते झोप जे म्हणते ते झालीच नाही, त्याच्याच्यानं अजूनही बसलं नाही डोकं. ते नाही होत तर मग ठीक आहे झोपली. त्याच्यानंतर आलं सिलेंडरवाला, उठा लागलं. त्याच्यानंतर आली पोळेवाली, म्हणजे गाय असं काय आपलं उरलं तर मी ठेवून देत असतो एक बाजूला एक एकाच्या घरी गाय आहे, तर ते बाई ताई येते आणि घेऊन जाते. चला बा फेकल्यापेक्षा कोणाच्या पोटात तर जाते. ते आल्या. त्याच्यानंतर भांडेवाली आली, अगोदर भांडेवाली येऊन गेली त्याच्यानंतर ते त्याच्यानंतर कोण आलं बा अजून, हा हे जरा सिलेंडर झालं, ठीक आहे हो बस. म्हणजे सांगा नं सिलेंडर आला तर मग काय, मग झोपच नाही लागली. मग असं वाटलं तर स्वयंपाक करून घ्या, असं वाटलं की पप्पाला सांगतो की काही घेऊन या, पण अजून मला अजून डोकं उमडं म्हणून जाऊ दे. मग भाजी केली गव्हा आपलं बरबटीच्या शेंगाची, पोळ्या केल्या. आता मी विधीला सांगत होते चहा करायसाठी, पण मी जाऊ दे मी मांडून देतो, खिचडी लावून देतो. असं इतकं त्रास होते मला मायग्रेनचा. म्हणजे ॲक्च्युली माझ्या चुकीमुळेच उमडलं. मायग्रेनवाल्यांना पोट भरलं भरलं ठेवावं लागतं, म्हणजे पाणी भरपूर प्यावं लागते, नंतर वातावरणामुळे पाणी जात नाही. पण नाही म्हटलं बाबा त्याच्यानंतर अशी चुकी करणारच नाही. बाहेरचं तर म्हणजे असं खावं वाटलं गरम गरम काय, तर मग जेवली नाही, कारण की एकदम खूप भूक लागली होती आणि एकदम दिवस समोसा खाल्ला तर पूर्ण अंगात आला माझ्या तो. पण असो तर म्हणून आज सकाळपासून काही शूट नाही केला मी. तर म्हटलं आता चला आता करावंच लागते, दुखत आहेच. मी आता चहा मांडलाय, खिचडी लावून देतो आणि आराम करतो. ये ना जेवण कर ना बाई, लाईट लावून छोटी. ए बाई आदू जो, ए बाई खिचडी केली मम्मीनं, चटणी केली, ये जो. गुरुनी आला का अजून? का बरं गुरु आला काय?
गुरु येते, गुरु आल्यावर बोलावतो आम्ही.
अदू इकडे ना मा. अय अदू जेव ना बाई. आमच्या घरी रोज एक चक्कर मारते गुरुसाठी, आहे ना अदू? गुरुसाठी रोज येतो ना तू? आणि माझ्या गुरुला लागला नाद. हे नवीन नवीन गाणे येतात ना मराठी, मस्त बिग हिट मीडियाचे. हां, लैला मजनू झालं आता, नाच गो बया, हे त्याचा नाद लागला, ते गाणे लावते आणि एकटाच नाचते. पहा त्याचा डान्स पहा काय. आता मी गाणं नाही लावू शकत कारण की हो कारण की काय त्याला कॉपीराईट लागायची भीती वाटते. पण पहा कसं नाचते काय, स्टेप स्टेप करते, एक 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 लैला मजनूची करते. त्याच्यानंतर आता अजून एक गाणं आहे सुंदरा, त्याची करते तो. आला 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 जवळ आला. आता बस झालं, त्या त्याचं झालं तोपर्यंत, त्याचं असतं तोपर्यंत पाहते टी व्ही. आता जायच्या वेळेस आहे की नाही पाहता बंद करून देते. म्हणजे तुमचा काही विचार नाही, त्याला नाही पाहायचा आहे तर बंद दिला करून. असा बदमाश आहे हा.
तर असं आहे, आज काहीच नाही केलं मी. <laughs> काय करावं, तब्येत नाही चांगली तर कशात मन नाही लागत, काही लागत नाही काही. आज माझ्या अजून एक दोन व्हिडिओ होते, मी काहीच बनवले नाही. जे जुने होते तेच एडिट करून टाकले. अजूनही असं की नाही सुमसुम सुमसुम लागून आलं डोक्याच्या. खूप जणांनी काही खूप जणांनी एकदम खूप काही उपाय सांगितले आणि मी केले, म्हणजे काही आयुर्वेदिक पण केले. आता दुखलं तर नाही, पण हे जे माझं मायग्रेन उमटलं हे माझ्या चुकीने उमटलं, हे माझ्या लक्षात आलं. तर आता खूप ज्यांना मायग्रेनचा त्रास आहे त्यांनाच माहीत असते काय त्रास आहे, नाही काय. तर असं आहे, आता मी काय बोलू, आता खूप काही करण्याचा प्रयत्न करून राहिली, पण तरी घरचे कामं, मुलांचं हे करून की नाही, म्हणजे जे करायचं ते पॉसिबलच नाही होऊन राहिलं. म्हणून जेवढं होतं तेवढं सध्या करून राहिली. आता काही ना काही मॅनेजमेंट करायचं, पण किती मॅनेजमेंट करा तुम्ही, कितीही काही करा, शेवटी काही ना काही होतेच. आता पाहू आता काय होणार आहे. तर तर असं होतं आजच्या ब्लॉगमध्ये. जेवण वगैरे झालं, सगळं झालं. आज एक फोटो मी इंस्टाग्रामवर शेअर केला, तुम्हाला दाखवते हा फोटो. पाहिला हा फोटो आज गॅलरीत एकदम फोटो पाहताना एक दिसला मला गॅलरीत, म्हणजे फेसबुकवर होतं, फेसबुकच्या ह्याच्यात. म्हटलं चला आज हा फोटो शेअर करा. ह्या फोटोची हिस्ट्री अशी आहे, लग्न झाल्यानंतर आमची कंडिशन एवढी खराब होती की आम्हाला बाहेर फिरायला जायलासुद्धा पैसे नव्हते. तर अजूनही आठवते हा फोटो, आम्ही फिरायला गेलो, इथेच गेलो होतो शेगावला. एकच दिवस गेलो, म्हणजे आज गेलो उद्या वापस आलो. आमच्याकडे पैसे नव्हते. मी म्हणजे यांची जवळ नव्हते, कारण यांनी घर वगैरे बांधलं होतं, लग्न, आणि माझी तर परिस्थिती नव्हतीच. मग आम्ही काही नाही, घरातल्या घरात घरातल्या घरातच होतो. मग आमचे ते माझे न लहान नंदीचे मिस्टर आहे, त्यांनी दिले तीन हजार रुपये, जाऊन फिरून या म्हणजे कुठेही जा फिरून या. म्हणजे कुठे जाणार आहे, ऊन पण खूप होते तो महिना, मे महिना. मग शेगावला गेलो, आनंदसागर वगैरे ते फिरून आलो होतो. मग मग अचानक तो आठवला, ते दिवस आठवले, <laughs> तर तो हा फोटो शेअर केला. तर असा होता आजचा छोटासा, छोट्यातला छोटासा ब्लॉग. तर कसं वाटलं नक्की सांगा आणि हा फोटो कसा वाटला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.